Hello friends, welcome back to Zatpat English, जिथं आपण इंग्रजी शिकतो मराठी भाषेमधून. फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण May have, Maight have आणि Must have यांचा उपयोग वाक्यांमध्ये किंवा बोलताना कशा प्रकारे करायचा ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, याआधी मी मे, माईट आणि मस्ट यावरती सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत. जर आपण ते बघितलेले नसतील तर वर आय बटनमध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओच्या लिंक्स दिलेल्या आहे. तिथून आपण मे, माईट आणि मस्टची जी कॉन्सेप्ट आहे ती आपली क्लिअर करून घेऊ शकता. फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण आता मे हॅवचा यूज केव्हा करायचा, माईट हॅवचा यूज केव्हा करायचा आणि मस्ट हॅवचा यूज केव्हा करायचा हे बघणार आहोत. जनरली जर आपण बघितलं तर तिन्हीचा उपयोग जो आहे तो पॉसिबिलिटी व्यक्त करण्यासाठी केला जात असतो, परंतु या तिघांच्या उपयोगामध्ये आपल्याला डिफरन्स असल्याचं दिसून येते. तर व्हिडिओला लगेच सुरुवात आपण करणार आहोत. सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. So let's begin this video. सुरुवातीला आपण May have बघणार आहोत. May have यानंतर व्हर्बचं तिसरं रूप आपल्याला यूज करायचं आहे आणि मराठीमध्ये त्याचा अर्थ आहे केले असेल, केलेले असू शकते किंवा केले असावे. काही एक्झाम्पल्स आपण बघूयात. मला वाटतं तो घरी पोहोचला असेल. I think he may have reached home. I think he may have reached home. पिंटूने table मोडलेला असू शकतो. Pintu may have broken the table. Pintu may have broken the table. तिने माझे घड्याळ चोरलेले असू शकते. She may have stolen my watch. She may have stolen my watch. त्यांनी सत्य सांगितले असावे. They may have told the truth. They may have told the truth. तो तुमचा पत्ता विसरला असेल. He may have forgotten your address. He may have forgotten your address. मी दरवाजा उघडा ठेवला असेल. I may have left the door open. I may have left the door open. यानंतर नेक्स्ट सेंटेन्स आपल्याला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून मला कॉमेंट करायचा आहे. सेंटेन्स याप्रमाणे आहे, तो चाव्या घरी विसरला असेल. यानंतर नेक्स्ट आहे मे not have आणि त्यानंतर यूज करायचा आहे व्हर्बचं थर्ड फॉर्म आणि त्याचा अर्थ आहे केले नसेल.
एक्झाम्पल्स, त्यांनी माझ्यापासून सत्य लपविले नसेल. They may not have hidden the truth from me. They may not have hidden the truth from me. ती त्याला आधी भेटलेली नसेल. She may not have met him before. She may not have met him before. त्याने काम पूर्ण केलेले नसेल. He may not have completed the work. He may not have completed the work. यानंतर नेक्स्ट सेंटेन्स आपण मला कॉमेंट करून सांगायचा इंग्लिशमध्ये काय होईल, त्याने लग्न केले नसेल. नेक्स्ट आहे Maight have. Maight have नंतर व्हर्बचं थर्ड फॉर्म यूज करायचा आहे आणि त्याचा अर्थ असतो केले असेल, केलेले असू शकते किंवा केले असावे. एक्झाम्पल्स, मला वाटतं तो कदाचित घरी पोहोचला असेल. I think he might have reached home. I think he might have reached home. कदाचित चिंटूने टेबल मोडलेला असू शकतो. Chintu might have broken the table. Chintu might have broken the table. तो कदाचित मुंबईला गेला असेल. He might have gone to Mumbai. He might have gone to Mumbai. कदाचित बस सुटली असेल. The bus might have left. The bus might have left. Me phone घरी विसरलो असेल. I might have left my phone at home. I might have left my phone at home. कदाचित तिने आतापर्यंत स्वयंपाक केला असेल. She might have cooked by now. She might have cooked by now. ती कदाचित मला विसरली असेल. हे इंग्लिशमध्ये काय होईल ते आपण मला कॉमेंट करून सांगायचं आहे. नेक्स्ट आहे माईट not have आणि त्यानंतर यूज करायचा व्हर्बचं थर्ड फॉर्म. अर्थ आहे केले नसेल. एक्झाम्पल्स, मी कदाचित तुला हे सांगितले नसेल. I might not have told you this. I might not have told you this. तिने कदाचित त्याला आमंत्रित केले नसेल. She might not have invited him. She might not have invited him. तुम्ही कदाचित ताजमहाल पाहिला नसेल. You might not have seen the Taj Mahal. You might not have seen the Taj Mahal. यानंतर नेक्स्ट सेंटेन्स आपल्यासाठी आहे, तिने कदाचित ही बातमी ऐकली नसेल. याचं इंग्लिशमध्ये कसं होईल ते आपण मला कॉमेंट करून सांगायचं आहे. यानंतर नेक्स्ट आहे Must have. Must have नंतर यूज करायचा आहे व्हर्बचं थर्ड फॉर्म. त्याचा अर्थ आहे केली असणार आहे किंवा केली असली पाहिजे. एक्झाम्पल्स, त्यांनी नक्की घर विकले असणार आहे. They must have sold the house. They must have sold the house. त्याने तिला सांगितले असणार आहे. He must have told her. He must have told her. तिने नक्की काहीतरी चूक केली असली पाहिजे. She must have done something wrong. She must have done something wrong.
तुम्ही माझे नाव नक्की ऐकले असणार आहे. You must have heard my name. You must have heard my name. तिची बस चुकली असणार आहे. She must have missed the bus. She must have missed the bus. तिने माझं घड्याळ चोरलं असणार आहे. She must have stolen my watch. She must have stolen my watch. यानंतर नेक्स्ट सेंटेन्स आपल्यासाठी आहे, त्यांनी दरवाजा बंद केला असणार आहे. याचं इंग्लिशमध्ये कसं होईल ते आपण मला कॉमेंट करायचं आहे. यानंतर आहे मस्ट not have आणि त्यानंतर यूज करायचं आहे आपल्याला व्हर्बचं थर्ड फॉर्म आणि अर्थ आहे केले नसावे. फॉर एक्झाम्पल, तो तुझ्याशी बोलला नसावा. He must not have spoken to you. He must not have spoken to you. त्याने त्याचे काम केले नसावे. He must not have done his job. He must not have done his job. त्याने त्याची कार धुतली नसावी कारण ती खरोखरच घाण होती. He must not have washed his car because it was really dirty. He must not have washed his car because it was really dirty. यानंतर नेक्स्ट सेंटेन्स, ती इंग्रजी शिकली नसावी. याचं इंग्लिशमध्ये कसं होईल ते आपण मला कॉमेंट करायचं आहे. फ्रेंड्स, या ठिकाणी आपल्या लक्षात आलेलं असेल आपण May have, Maight have आणि Must have या तिघांचे भरपूर उदाहरणे पाहिलीत आणि त्या उदाहरणांवरून आपल्या लक्षात आलेलं असेल की या तिघांमध्ये फरक आहे. मे हॅवचा यूज आपल्याला केव्हा करायचा असतो, माईट हॅवचा केव्हा करायचा असतो, मस्ट हॅवचा केव्हा करायचा असतो हे आपण थोडक्यात आता बघूयात. बघा, मे हॅवचा यूज आपल्याला केव्हा करायचा आहे, जेव्हा 50% पॉसिबिलिटी असेल. अर्थात ज्यावेळेस 50-50 पॉसिबिलिटी असेल त्यावेळेस आपल्याला मे हॅवचा यूज करायचा आहे. She may have stolen my watch. तिने माझी घड्याळ चोरली असेल. या ठिकाणी 50% पॉसिबिलिटी आहे, कदाचित चोरलेली असेलही किंवा नसेलही. मी पॉसिबिलिटी या ठिकाणी व्यक्त करत आहे. 50% पॉसिबिलिटी आहे की तिने माझी घड्याळ जी आहे ती चोरली असेल. आता पॉसिबिलिटी जर त्यापेक्षाही कमी असेल तेव्हा आपण माईटचा यूज करायचा आहे. माईट हॅवचा यूज आपला केव्हा करायचा आहे, जेव्हा पॉसिबिलिटी ही 20% असेल. अर्थात 50%पेक्षा जेव्हा कमी असेल तेव्हा माईट हॅवचा यूज आपल्याला करायचा आहे. She might have stolen my watch. तिने कदाचित माझी घड्याळ चोरलेली असेल. यानंतर आहे Must have. मस्ट हॅवचा यूज आपल्याला केव्हा करायचा आहे, जेव्हा 100% आपण शुअर असू तेव्हा आपल्याला मस्ट हॅवचा यूज करायचा आहे. She must have stolen my watch. माझी घड्याळ तिने चोरलेली असेल. तर बघा, अशा प्रकारे आपण May have, Maight have आणि Must have या तिघांमधला डिफरन्स जो आहे तो आपल्या लक्षात आलेला असेल. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. See you in the next video. Good bye and take care.